Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता पितृपंधरवडा सुरू झालेला आहे आणि त्यामुळं या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला काही गोष्टी, काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. आता पित्र म्हणजे कोण, तर आपले जे पूर्वज होऊन गेलेले आहेत, जे आत्ता आपल्यामध्ये नाही, त्यांना आपण पित्र म्हणतो. आणि त्यामुळं या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये त्या व्यक्ती आपल्या घराच्या अवतीभोवती, आपल्या घराजवळ कोणत्या ना कोणत्या तरी पृथ्वीरूप, कोणत्या तरी कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर येत असतात. आणि म्हणून या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये जर कोणी काही मागायला आलं, मग ते एखादा याचक असेल किंवा एखादा कुत्रा असेल किंवा गाय असेल किंवा इतर कुठलेही प्राणी मात्र असतील, तरीही त्यांना आपण मुख्य प्राण्यानं देखील आपण मारायचं नाही. आणि जो कोणी आपल्या घरामध्ये येईल तर त्याला यथाशक्ती तुम्ही मदत देऊ शकता किंवा वस्तू देऊ शकता. आता आपण पितरांची श्राद्धविधी घालतो. काही वेळेला काही जणांना घालणं जमत नाही, तर जर आपल्याला श्राद्धविधी घालायला जर जमत नसेल तर तुम्ही सर्व पितरी अमावस्येला सगळ्यांच्या नावानं घास घालायचा आहे. आपल्याला पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी हे पितृपक्षाचे जे पंधरवड्याचे दिवस आहेत तर हे खूप महत्त्वाचे आहेत. मग आता पितृदोष असलेला आपण कसं ओळखू शकतो? तर बघा, तर तुम्हाला काही अनुभव येत असतात, म्हणजे घरामध्ये उगाचच किंवा विनाकारण जर कटकटी होत असतील, भांडणं होत असतील किंवा मुलं चिडचिडीपणा करत असतील, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती नसेल, आपल्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, मुलगा किंवा मुलगी उपवर झाली असूनसुद्धा त्यांचे लवकर विवाह जमत नसतील किंवा पतीपत्नींमध्ये काही कारणामुळे संततीप्राप्ती जर होत नसेल तर याला कुठे ना कुठेतरी पितृदोष जबाबदार असतो. कारण आपल्याकडूनच काही चुका झालेल्या असतात आणि त्यामुळे जे आपले पूर्वज आहेत आणि त्या पूर्वजांचा जो काही दोष असतो तर तो आपल्याला लागत असतो. आणि त्यामुळं आपल्यामध्ये ते आज नाही आहेत पण आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. एक वेळ देव जरी रागावले असतील किंवा आपल्याकडून काही जर चुका झाल्या असतील तर देव आपल्याला माफ करतात, परंतु जे आपले पूर्वज असतात किंवा जे पित्र असतात तर त्यांची सेवा करणं जर आपल्याकडून जर चुकलं तर त्याचा दोष आपल्याला भरपूर लागतो किंवा आपल्याला आयुष्यामध्ये असंख्य अडचणीही येत असतात. आणि म्हणून तुम्ही प्रत्येकाने पितृदोष कमी करण्यासाठी किंवा पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी जरूर योग्य ते उपाय केले पाहिजेत किंवा या निदान पितृपंधरवड्यामध्ये तुम्ही काही उपाय हे 15 दिवस सलगपणे करू शकता.
जर तुम्ही पितरांची सेवा केली नसेल आणि जर तुम्ही देवाची सेवा जर फक्त करत असाल तर तुम्हालासुद्धा कोणत्या कामात यश मिळणार नाही आणि देवाला केलेली जी काही सेवा आहे त्याचं फळसुद्धा तुम्हाला अजिबात मिळणार नाही. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकणार नाही. म्हणजे अशा एक ना खूप असंख्य साऱ्या अडचणी तुमच्याकडे येतच असतात. आणि मग जर तुम्ही पत्रिका दाखवली तर <clears throat> तुम्हाला भटजी वगैरे सांगतात की तुम्ही या या शांती घाला, मग त्याच्यासाठी 20,000 30,000 वगैरे असा खर्च सांगतात. बघा, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर या पंधरवड्यामध्ये तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला जे सोपे सोपे आणि आपल्याला जे करता येण्यासारखे जे उपाय आहेत तर ते आपल्याला उपाय करायचे आहेत. त्यामुळं काय होईल तर आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर ह्या अडचणी कमी प्रमाणात होतील. आता बघा की कसं असतं की प्रत्येकांच्या घरांमध्ये थोड्याफार प्रमाणात भांडण, वाद किंवा पैशासंबंधित काही समस्या ह्या येतच राहतात. म्हणजे प्रत्येकाला थोडाफार कमी अधिक प्रमाणामध्ये पितृदोष हा असतोच. पण जर आपण सोपे सोपे जर उपाय केले तर त्याचा आपल्याला फायदा हा खूप होत असतो. तर आता आपण काय करायचं आहे तर या पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. म्हणजे आपण कुठल्याही शुभ कामाची सुरुवात असेल, शुभ कार्याची सुरुवात असेल तर दिवा प्रज्वलित करून करत असतो. आता त्याच्यामुळं काय होतं तर त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार होत असतं. दिव्याच्या उजेडानं जी काही नकारात्मकता असेल, जो काही अंधकार असेल तर तो आपल्या जीवनातील निघून जातो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश येतो आणि यामुळं आपल्याला देवसुद्धा प्रसन्न होतात. आता म्हणजेच काय तर आजपासून पितृपंधरवडा हा सुरू होत आहे आणि या निमित्तानं तुम्हाला पितरांचा आशीर्वाद प्राप्त घेण्यासाठी तुम्हाला योग्य दिशेला योग्य पद्धतीनं हा दिवा लावायचा आहे. आता पितृपक्ष 18 तारखेपासून सुरू झालेलाच आहे, म्हणजे आजपासून सुरू झालेला आहे आणि सर्व पितृ अमावस्या आहे त्या दिवसापर्यंत जरी तुम्ही हा दिवा लावला तरी अतिउत्तम आहे. म्हणजे तुम्ही जर दररोज जर लावत असाल तर नक्कीच चांगला आहे. मग आता हा दिवा तुम्हाला कधी लावायचा आहे तर तुम्हाला सायंकाळ दिवे लागण्यानंतर हा दिवा लावायचा आहे. म्हणजे तुम्ही सायंकाळ 6 वाजूपासून ते जवळपास 8 ते 9 वाजेपर्यंत हा दिवा लावू शकता. तुम्ही स्त्रियांनी किंवा पुरुषांनी दोघं कोणीही लावला तरी काहीही हरकत नाही.
आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता जो हा तुम्ही दिवा लागणार आहे तर तो दिवा तुम्ही कणकेचा बनवायचा आहे आणि त्या कणकेचा दिवा बनवताना त्या कणकेमध्ये मीठ अजिबात घालायचं नाही. जर तुम्हाला कणकेचा दिवा करायचा नसेल तर कोणताही स्टीलचा वगैरे दिवा तुम्ही लावला तर चालेल, पण त्याच्यामध्ये जे तेल टाकायचं आहे ते मोहरीचं तेलच टाकायचं आहे. किंवा जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही मग गाईच्या तुपाचा दिवासुद्धा लावू शकता. म्हणजे तुम्हाला एकतर मोहरीचं तेल वापरायचं आहे किंवा गाईचं तूप वापरायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. म्हणजे या दिवसांमध्ये आपण जे जे काही आपल्या पितरांना दान करणार आहे त्या सर्व उपायांमध्ये काळ्या तिळाचा वापर केला जातो. कारण काळे तीळ टाकून जर आपण दान केलं तर ते पितरापर्यंत पोहोचतं. त्यामुळं आपण काळे तीळ टाकून करतोय तर पितरांना लागू पडतंय असं म्हटलं जातं. आणि म्हणून दिव्यामध्ये अगदी तुम्ही 4 ते 5 दाणे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. आणि दिव्याच्या खाली तुम्हाला आंब्याचं पान असेल किंवा विड्याचं पान असेल किंवा एखादी वाटी असेल किंवा अक्षदा असं काहीतरी तुम्हाला दिव्याखाली ठेवायचं आहे. आता हा दिवा तुम्ही कुठं लावायचा आहे तर हा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिणेला म्हणजे दक्षिण दिशेला लावायचा आहे. आता तुमची खिडकी असेल किंवा तुमचं कपाट असेल किंवा कोणतीही जागा असेल तर थोडीफार तरी जागा असते दक्षिण दिशेला, तर त्या दक्षिण भिंतीला किंवा ही जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला दिव्या असा लावायचा आहे की दिव्याची वात ही दक्षिणेकडं करून तुम्हाला लावायची आहे. म्हणजे दिव्याच्या वातीचं तोंड हे दक्षिणेकडं असलेलं पाहिजे. आता दिवा लावल्यानंतर तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांना आपल्याला thank you म्हणायचं आहे किंवा त्यांना आपल्याला आभार मानायचे आहेत. आणि हे सगळं करताना आपण काय करायचं आहे तर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करा, दिव्याला नमस्कार करा, पितरांना नमस्कार करा, पितरांचं स्मरण करा. आणि आम्ही आज जे काही आहोत तर हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहोत किंवा तुमच्यामुळंच किंवा तुमच्या कृपाआशीर्वादामुळंच आमची प्रगती झालेली आहे. आणि असाच प्रेमाचा, मायेचा, कृपाआशीर्वादाचा हात सदैव आमच्या डोक्यावर असू दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि जर आमच्याकडून जर काही चुका झाल्या असतील तरीसुद्धा तुम्ही त्या माफ करून घ्या आणि मनापासून तुम्ही तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आणि दक्षिण दिशेला तुम्ही रोज या पितृपक्षामध्ये रोजच दिवा लावायचा आहे.
आता बघा, खरं तर हा दिसायला तुम्ही म्हणाल की खूप सोपा उपाय आहे, परंतु याचे जे फायदे आहेत तर याचे फायदे हे अगणित आहेत. म्हणजे काय, तर आपण ज्या काही छोट्या छोट्या चुका करतो तर या चुकांमुळे आपल्याला पितृदोष होत असतो किंवा पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नसतो आणि म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्ही विश्वास ठेवून जर हा उपाय केला तर त्याचे तुम्हाला 100% चांगले परिणाम बघायला मिळतील आणि तुम्हाला चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला नंतर लक्षात येईल की तुमचे दिवस चांगले यायला लागलेले आहेत. आता हा दिवा तुम्ही दक्षिण दिशेला ठेवणार आहे तर तसाच तुमचा जो उत्तर आणि पूर्व दिशेचा कोपरा आहे, म्हणजे जो ईशान्य कोपरा येत असतो, तर ह्या ईशान्य कोपऱ्यातसुद्धा बऱ्याच जणांचं तिथं शक्यतो आपलं सगळ्यांचं देवघर हे ईशान्य कोपऱ्यामध्ये असतं आणि त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तो गाईच्या तुपाचा असला तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, तर तो यामुळं काय होईल, तर देवदेवतासुद्धा आपल्यावर प्रसन्न होतील आणि तसंच दक्षिण दिशेला दिवा लावल्यामुळं पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतील आणि ते आपल्याला आशीर्वाद देतील. आता बघा, याच्यानंतर अजून कुठं दिवा लावायचा आहे, तर बघा, कमीत कमी सांगितलं की तुम्हाला पहिला उपाय सांगितलेला आहे की तो म्हणजे दक्षिणेला तर तुम्हाला दररोज दिवा ह्या पितृपक्षांमध्ये लावायचाच आहे. यानंतर बघा, अमावस्येला किंवा पौर्णिमेला तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली बरेच जण दिवा लावतात, हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. मग तुम्ही काय करा की पिंपळाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि आपल्या पितरांचा वास असतो आणि म्हणून तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला थोडं पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा घालायची आहे आणि दिवा लावायचा आहे. यामुळं देखील आपल्या पितरांचा आशीर्वाद आहे तर तो आपल्याला मिळतो आणि आपल्याला पितृदोषातून मुक्तता मिळते. पितृदोष कमी करण्यासाठी ह्या उपायाचा तुम्ही नक्की वापर करा. त्याच्यानंतर बघा की आपण स्वयंपाकघर आहे जिथं आपण अन्नपूर्णा देवी म्हणतो, तर इथंसुद्धा आपल्या पितरांचा वास असतो आणि म्हणून तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये देखील दिवा लावायचा आहे. अगदी ओट्यावर जर लावला तरीसुद्धा चालेल. फक्त पिण्याचं पाणी तुम्ही जिथं ठेवता किंवा ज्या ठिकाणी तुम्ही फिल्टर ठेवता किंवा ॲक्वागार्ड ठेवता किंवा माठ भरून ठेवता, त्याच्यातून दररोज पाणी पिता, त्या पाण्याच्या जवळसुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. म्हणजे एक तुम्हाला किचन ओट्यावर ठेवायचा आहे, तुम्ही पाण्याच्या माठाजवळ ठेवू शकता. घरामध्ये म्हणजेच लक्ष्मी मातेचा आपल्याला आशीर्वाद भरभरून मिळण्यासाठी तिथं आपण दिवा ठेवू शकता. यामुळे देखील पितर खुश होतात आणि पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी असतील किंवा ज्या काही वाईट गोष्टी असतील तर ह्या मुख्य दरवाजातून येतात. याला सर्वाला कारण हे प्रवेशद्वार असतं आणि म्हणून घराचं प्रवेशद्वार आपल्यासाठी शुभ किंवा घराचा उंबरठा आपल्यासाठी हा खूप महत्त्वाचा असतो. आणि पितृपक्षामध्ये मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ ठेवायचा आहे, त्याच्यावर हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. दोन्ही बाजूला दोन रेषा स्वस्तिकांमध्ये द्यायच्या आहेत, मध्ये चार त्याच्यामध्ये टिंब काढायचे आहेत. आणि तुम्हाला संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला आपण जसं दिवाळीला पंती लावतो त्याचप्रमाणे तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आता यामुळं काय होईल, तर यामुळं वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरापासून दूर राहतात आणि लक्ष्मी माता आपल्या घराकडे खेचली जाईल. लक्ष्मी मातेचा आणि आपल्या पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो, भरपूर आरोग्यसुद्धा आपल्याला मिळेल. तर हे जे सर्व उपाय सांगितलेले आहेत तर हे सर्व उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आलेले अनुभव नक्की शेअर करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री Swami samarth. जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.